आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विट्यात एका अवलियाचा आगळा वेगळा सत्कार. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विट्याचं काळीज मानलं गेलेल्या मुख्य चौकात रोडच्या एका साईडला कोर्ट आहे, तर दुसऱ्या साईडला तहसील कार्यालय. याच मुख्य चौकामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा आहे, तर महाराजांच्या पुतळ्यासमोर परमपूज्य महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा आहे. या परिसराची न चुकता हिवाळा, उन्हाळा, पावसाळा वर्षाचे 365 दिवस न थांबता निस्वार्थपणे अविरत झाडलोट करणे व दोन्ही महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्याचे काम जे करत आहेत ते राजेश चव्हाण उर्फ मामा म्हणून संबोधले जाणारे अवलिया यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यास आलेल्या नागरिकांनी या मामांचा केला आगळावेगळा सत्कार. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
पावा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा तू. नको मेजवानी अशी दुर्जनाची, भाकरी खाऊ आम्ही सन्मानाची. नमस्कार पाव पाहिजे न रोटी, नमस्कार पाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. चलाटा तुझ्या तीरावरती आम्हाला मिळाली अशी ज्ञान भरती. सोडला आम्ही तो वाळवंट सारा, भीमाने दिला सुखाचा सागर ना नाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
माझ्या शेजारी उभे असलेले, ज्यांना आम्ही एक मामा म्हणून नेहमी संबोधित असतो, जे राजेश चव्हाण, त्यांच्याबद्दल या निमित्तानं मला सांगायचं आहे या विटेकर जनतेला सगळ्यांना की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल आणि त्याच्यासमोर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, या पुतळ्याची दररोज तिथली स्वच्छता करणे, तिथली टापटीप ठेवणे आणि त्याच्याबरोबरीनं दोन्ही ठिकाणी पुष्पहार अर्पण करणे ही सेवा गेली सातत्याने अनेक वर्ष हे आदरणीय मामा करत आहेत. खरं तर अशा अवलिया किंवा अशा व्यक्तिमत्वाला कधी तर समाजाच्या समोर येणं गरजेचं असं वाटलं, म्हणून आज या अत्यंत या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताचं आम्ही औचित्य साधलं आणि मामांचा आम्ही एक छोटेखानी सत्कार करून त्यांच्याबद्दल आपल्या सर्वांना माहीत व्हावं म्हणून आजचा हा छोटा उपक्रम आम्ही घेतला. मामा, विटेकर जनतेच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं आम्ही सगळे टाळ्या वाजवून तुमचं अभिनंदन करतो.
अशी सेवा तुमच्या हातून घडावी आणि तुमच्या जो तुमचा उपक्रम आहे तो भविष्यातल्या पिढीने पण आत्मसात करावा आणि सर्व राष्ट्रीय पुरुषांचे जे पुतळे आहेत शहरामध्ये त्या सगळ्यांनाच पुष्पहार अर्पण करणं किंवा तिथली देखभाल दुरुस्ती करणं या संदर्भात सगळ्यांच्या मनामध्ये जागृती असावी एवढी सद्भावना इथं व्यक्त करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.